बापरे, आठ वाजले वाटतं, उशीर झाला, ऑफिसला जायचं वाटतं. ए उठ ए.
काय रे?
अगं मला ऑफिसला जायचं, उठ, डबा कर.
नाही मी उठत, तुझी तुझा.
अ काय कुंभकर्णाची अवलाद आहे काय?
माझी कुंभकर्णाची अवलाद आहे का? म्हणजे तुझी कोणाची आहे? रावणाची का कंसाची?
अब ते काय असू दे, डबा करायला उठ उठ पटकन.
नाही मी उठत, तुझी तू हाताने बनव आणि घेऊन जा. आ, माझी झोप मोड करायची नाही, मला झोपू दे. सकाळी उठल्या उठल्या वाट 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 वाट. आणि तू काय घोरत होता असा इतका? काय घोरायची गरज आहे का माझी? त्याच्यामुळे झोप मोड झाली नाही, माहित आहे का? झोप नाही झाली माझी.
अ काय पण कशी बोलते, अगं नवरा आहे मी तुझा.
मग काय करू?
लग्नाच्या आधी तर म्हणली होती की हे करेन ते करेन, काय आता काय झालं?
मग काय करायचंय? तू पण म्हणला होता की लग्नाच्या आधी, हा तुला राणी सारखं ठेवीन. कोणची राणी अशी आहे की घरातली धुणी भांडी रातना दिवस करत बसते?
<laughs> No, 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 no.
काय मला सांगा ना, तुझ तू बनव आणि जा.
राहू दे बाबा, मलाच गरज आहे. बरं ते जाऊ दे, चहा तर बनवणार आहे का नाही?
हा चहा का? मला एक कप कर आणि तुला एक कप कर, दोघांना पण चहा बनवून आण.
ते पण मीच करायचं.
हा ती पण तूच करायचं. मी थोड्या वेळ झोपते.
चांगलं आहे.
काय तर उगाच माझी झोप मोड. अहो अहो उठा ना, सकाळचे आठ वाजल्या. अहो
अरे बापरे, आठ वाजल्या. काय ग, आठ वाजल्या, किती उशीर झाला? तुला काय कळतं का नाही? लवकर उठवा येत नाही का मला? हा.
अहो दोन वेळा उठवलं होतं की, तरी पण तुम्ही उठला नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे, जा चहा घेऊन ये एक कप.
हा आणते ना, लगेच घेऊन येते. हे घ्या चहा.
ठीक आहे ठीक आहे, ठेव तिथे. बरं ते जाऊ दे, अं, माझं पाय दाब आणि बोट बी मोड. चल ये.
बर ठीक आहे.
बापरे, लंच ब्रेक झाला वाटतं, भूक तर जाम लागली. डब्बा बघू काय केलाय.
फोन आला वाटतं. हॅलो.
हॅलो, आज अं, डब्याला काय दिलंय ग?
हा, रात्रीचा परतून दिलाय भात, गप खा.
काय रात्रीचा तो करपलेला भात आणि त्याला तू फोडणी दिली? अ, काय तुला अक्कल आहे का? काहीतरी दुसरं बनवायचं ना.
तुला माहित आहे ना मला काहीच बनवायला येत नाही. हा, आणि तू येताना ना मला चायनीज घेऊन ये, भूक लागली या.
काय चायनीज? अरे चायनीज खाऊन खाऊन चिंग चॉंग सारखी झालीस की तू. ठेव. अरे देवा, हिचं काय कटकट फोन आला वाटतं. हॅलो.
हॅलो, अहो मी तुमच्यासाठी ना वांग्याची भाजी दिली या.
सारखं सारखं काय ग वांग्याची भाजी वांग्याची भाजी? तुला माहित आहे ना मला वांग्याची भाजी आवडत नाही म्हणून. दुसरं काहीतरी करायचं. हं?
अगं बया, घरात तर दुसरं काहीच नाही भाजीला, उगाच दिली भाजी, वांग्याची भाजी करून. दुसरं काय दिलं असतं बरं झालं असतं. तसं पण घरात काय नव्हतंच करायला. आता काय उपाशी तर नाही ना बसणार त्यांनी. काय करावं? काय राडा केला इथं? कसे कपडे टाकले ते? सगळ्या घरात राडा केलाय.
काय ग, का ओरडायला लागली?
हे असे कपडे कशाला ठेवले तू? वरती लावून घे. सगळा राडा केलाय, लावून घे वरती.
तुला ला तुला लावता येत नाही का?
नाही मला लावता येत.
बर.
अहो राहू दे, मी मी ठेवते या ना, राहू दे, मी लावते.
मग मग कळत नाही का वेळाच्या वेळेला ठेवायला?
अहो मी करणारच करणार होते पण दुसरं काम होतं ना.
इथंच पडलेली होती.
राहू दे,
कळत नाही का तुला?
राहू दे, तुम्ही जा, मी ठेवते.
बेअक्कल.